प्राथमिक शाळा सावर्डे येथे आषाढी एकादशी व मोहरम हे दोन सण योगायोगाने एकाच दिवशी आले आहेत. याचे औचित्य साधून राष्ट्रीय सलोखा टिकून राहावा यासाठी विद्यार्थ्यांकडून छोटासा संदेश देण्याचा प्रयत्न करण्यात आला. सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी वारकरी वेशामध्ये तसेच मुली नऊवारी साडी, डोक्यावर तुळस या वेशभूषेमध्ये आल्या होत्या. सर्व विद्यार्थी रांगेने सह्याद्री संकुलामध्ये नेण्यात आले. यावेळेचे दृश्य पंढरपूर अवतरल्यासारखे दिसत होते. त्यानंतर सर्व मुली डोक्यावर तुळशी घेऊन नाचत होत्या, तसेच मुलगे पालखी घेऊन नाचत होते. या कार्यक्रमासाठी शकील मोडक, सुहास भंडारी, अनिल रेडेकर, सतीश वारे, प्रणीत राजेशिर्के, रसिका सुर्वे, सेजल साळवी, अक्षता घाग, प्रणिता दिंडे, मनीषा शिंदे, स्मिता सावंत, सोनाली राठोड, पूनम चांदेकर, रुपाली कुंभार, सायली शिर्के, योगिता गावडे, गायत्री वनपुते, सोनाली केळकर, गायत्री साठे, श्रुती कांबळे, पूनम भुवड, स्नेहल रव नवरंग, रंजना चव्हाण, आदिती बागवे, अश्विनी पवार उपस्थित होते. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.